डोंबिवलीत भरवले आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये आवड हवी, तसेच कल्याण डोंबिवलीतूनही वैज्ञानिक घडावा यासाठी रेजन्सी ग्रुपचे संतोष डावघर यांनी प्रदर्शन आयोजित केले आहे. कल्याण डोंबिवलीतील पंचेचाळीस शाळेच्या विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात सहभाग घेतला आहे. विज्ञान प्रदर्शनात सौर ऊर्जा, शहरातील काँक्रिटीकरणाचे प्रदूषण, भारतातील वाहतूक व दळणवळण, शेती संदर्भातील नाविन्यता आणि भारताची अंतराळ मोहीम या विषयावर मुलांनी प्रोजेक्ट तयार केले आहेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दोन हजार चौदा पासून विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येत आहे. दोन दिवसात पंचवीस हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट दिली आहे.
भारतीय शास्त्रज्ञांचा डंका हा नेहमीच जागतिक स्तरावर गाजत राहिलेला आहे, ते आपले अभिमानच आहेत. आणि कसं आहे की हे जे आम्ही पाचवी ते दहावी वयोगटातील मुलांसाठी वैज्ञानिक प्रदर्शन घडवत असतो आणि त्याच्यामागचा उद्देश म्हणजे येणाऱ्या काही वर्षांमध्ये डोंबिवलीमधून सुद्धा आपल्या भारतीय शास्त्रज्ञांमध्ये नेहमीच योगदान असणार आहे. आणि कसं आहे की या विद्यार्थी दशेमध्ये त्यांच्या डोक्यामध्ये बऱ्याचशा काही क्लुप्त्या असतात, नवनवीन काहीतरी डोक्यामध्ये सुचत असतं, ते कुठेतरी प्रेझेंटेशनद्वारे बाहेर यावं आणि कुठेतरी आयडियाचा आयडियांची किंवा कल्पनेची त्यांच्या देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने आम्ही आजची प्रदर्शनी ठेवलेली आहे. आम्ही दरवर्षी ठेवतो, हे दहावं वर्ष आहे आमचं. साधारण दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा एक पंचवीस हजारच्या वरती विद्यार्थी भेट देत असतात, शाळेतले विद्यार्थी येत असतात. साधारण पंचेचाळीस शाळा इकडे भेटीसाठी येत असतात आणि त्याचप्रमाणे जवळजवळ एक तीन हजार विद्या पालकसुद्धा त्यांचे व्हिजिट देत असतात. त्याचप्रमाणे तीन चारशे शिक्षक अशा प्रकारे लोकं इथे व्हिजिट देत असतात आणि नक्कीच त्यांना काहीतरी ना काही ॲडिशनल ज्ञान त्यांना इथून भेटत असतं. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमाने सुद्धा सर्वांना आवाहन करतो की प्रदर्शनी दोन दिवस विनामूल्य अवेलेबल असते, तर जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.